नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy वर. मित्रांनो, GMC Nagpur भरती करता अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्न संच आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न पहा काय म्हणतो आहे, विद्युत प्रवाहाच्या एककास रिकामी जागा असे म्हणत असतात. बघा, विद्युत प्रवाहाच्या एककाला काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 कुलोम असे म्हणत असतात. प्रश्न दुसरा आहे, सरडा, साप, मगर, कासव यांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या वर्गात होत असतो? याचं योग्य उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सरीसृप वर्ग यामध्ये येत असतो. प्रश्न तिसरा आहे, एक बीजपत्री नसलेली वनस्पती सांगा, जी एक बीजपत्री नाही. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वटाणा. प्रश्न चौथा आहे, रिकामी जागामुळे दुधाचा रंग पांढरा असतो. रिकामी जागामुळे दुधाचा रंग पांढरा असतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 केसिनमुळे हा पांढरा असतो. प्रश्न पाचवा आहे, आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार कुठे स्थापन झाले होते? आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार कुठे स्थापन झाले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सिंगापूर या ठिकाणी स्थापन झाले होते. प्रश्न सहावा आहे, न्यू इंडिया कॉमनवेल्थ ही वृत्तपत्रे कोणाची होती? न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ ही वृत्तपत्र कोणाची होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 ॲनी बेझंट यांची होती. प्रश्न सातवा, कोणत्या अधिवेशनादरम्यान जहाल व महाड यांच्यामध्ये फूट पडली होती? बघा, कोणत्या अधिवेशनात आहे की ज्यांच्यामध्ये जहाल आणि महाड यांच्यामध्ये फूट पडली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सुरतचे ते अधिवेशन होते. प्रश्न आठवा आहे, दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना 1889 मध्ये कोणी केली होती? बघा, दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना 1889 मध्ये कोणी केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 लाला हंसराज यांनी केली होती. प्रश्न नववा आहे, पहिली दिल्ली दरबार 1877 मध्ये कोणी भरवला होता? पहिला दिल्ली दरबार 1877 मध्ये कोणी भरवला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड लिटन यांनी भरवला होता. प्रश्न दहावा आहे, 1841 मध्ये प्रभाकर नावाचे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी काढले होते? प्रभाकर नावाचे साप्ताहिक कोणी काढले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गोविंद विठ्ठल कुंटे असा होतो. त्यांनाच भाऊ महाजन सुद्धा म्हणत असतात. बघा, भाऊ महाजन म्हणजे गोविंद विठ्ठल कुंठे असं त्यांचं पूर्ण नाव आहे. प्रश्न 11वा आहे, टिळक स्वराज्य फंडाची स्थापना कोणी केली होती? टिळक स्वराज्य फंडाची स्थापना कोणी केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 महात्मा गांधी यांनी केली होती. प्रश्न 12वा आहे, विजयानंद थिएटर नाशिक येथील कार्यक्रमात जॅक्सनचा वध कोणी केला आहे? विजयानंद थिएटर नाशिक येथील कार्यक्रमात जॅक्सनचा वध कोणी केला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी केला आहे. प्रश्न 13 बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाची स्थापना केव्हा करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1976 रोजी स्थापन करण्यात आली आहे. प्रश्न 14वा आहे, उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 जयपूर या ठिकाणी आहे. प्रश्न 15वा आहे, पर्यावरण संतुलनासाठी वनाचे कमीत कमी प्रमाण किती टक्के असावे लागते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 33% असावे लागतं. प्रश्न 16वा आहे, महाराष्ट्र शासनाने अतिमागास म्हणून जाहीर केलेल्या जातींपैकी कातकरी नावाची जमात पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळते? बघा, कातकरी नावाची जमात पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 रायगड या जिल्ह्यामध्ये आढळते. प्रश्न 17वा आहे, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 जळगाव या जिल्ह्याला ओळखले जाते. प्रश्न 18वा आहे, बेडसा भाजे ही लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? बेडसा भाजे ही लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न 19वा आहे, पुढीलपैकी कोणती वस्तू अहमदनगर जिल्ह्यात आहे? पुढीलपैकी कोणती वस्तू अहमदनगर जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 चांद बीबीचा महल हे याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, खालीलपैकी सर्वात जुनी लेणी महाराष्ट्रातील कोणती आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पितळखोरे ही लेणी महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी आहे. प्रश्न 21वा पहा, पांढऱ्या हत्तीचा देश असे कोणत्या देशाला म्हटले जाते? पांढऱ्या हत्तीचा देश असे कोणत्या देशाला म्हटले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 थायलंड या देशाला म्हटलं जातं. प्रश्न 22वा आहे, उठी उठी गोपाळा या गीताचे कवी खालीलपैकी कोण आहेत? उठी उठी गोपाळा या गीताचे कवी कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बाळकराम म्हणजेच गोविंदाग्रज हे त्यांचे योग्य नाव आहे. प्रश्न 23वा आहे, माजलगाव नावाचे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बीड जिल्ह्यात बांधले आहे? माजलगाव नावाचे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बीड जिल्ह्यात बांधलेलं आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सिंदफणा या नदीवर बांधला गेलेला आहे. प्रश्न 24वा आहे, नोबेल पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी केव्हा झालेली आहे? नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हापासून झाली? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 1901 पासून सुरुवात झालेली आहे. प्रश्न 25वा आहे, रेड क्रॉस आणि आपत्कालीन परिस्थितीत वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? रेड क्रॉस या आपत्कालीन परिस्थितीमध्ये वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 जिनेवा या ठिकाणी आहे. WHO World Health Organization Geneva या ठिकाणी आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.